आणि आता एक महत्त्वाची बातमी धुळ्यातून. संपूर्ण देशात सुरू असलेल्या जीएसटी घोटाळ्याचे धागेदोरे आता धुळ्यापर्यंत पोहोचले आहेत. बनावट जीएसटी अधिकारी बनून पोलीस कर्मचारीच वाहन चालकांना लुबाडत होते. या प्रकरणात एका वरिष्ठ अधिकाऱ्याचा सहभाग असल्याचंही बोललं जात आहे. महामार्गांवर हे पोलीस जीएसटी अधिकारी असल्याचं भासून वाहन चालकांकडून तसंच ट्रान्सपोर्ट कंपन्यांकडून जीएसटी वसूल करायचे. ही रक्कम ते ऑनलाईन स्वीकारायचे. तसंच अन्य राज्यांमध्येही हे रॅकेट सक्रिय असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
जीएसटी घोटाळ्यामध्ये आपण आजपर्यंत चार आरोपींना अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये एक एस I आहे बिपिन पाटील, एक पोलीस चालक आहेत इम्रान शेख, एक स्वाती पाटील नावाच्या एक महिला आहेत ज्या पूर्वी रिजनल हेड होत्या एच डी एफ सी, आणि एक विनय सुरेश बागुल उर्फ बबल्या, अशा या चार लोकांना आपण अटक केलेली आहे. हा साधारणतः एक कोटी शेहेचाळीस लाखांपर्यंत आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण चार अकाउंट्स आहेत ती सीज केलेली आहेत. त्याच्यामध्ये पर एका बाहेरच्या स्टेटचे देखील काही आरोपी याच्यामध्ये आहेत.